हा जो विषय आहे दिव्यांग दिन, मगा बोलताना एक महोदय संबोधले की यांचं पाठपुरावा करण्याची क्षमता किंवा इतर गोष्टींची जी क्षमता आहे ती दिव्यांगांमध्ये फार जास्त असते. आपण त्याला सिक्स्थ सेन्स म्हणतो, सहावं सेन्स, फाईव्ह सेन्सेस आपल्यामध्ये असतात. आपण नाकाने श्वास घेतो, डोळ्यांनी पाहतो, बोलतो, बरोबर आहे. स्किन एक टच असतो आपला. हे पाई पाच सेन्सेस आपल्यामध्ये आहे. कानाने ऐकणे, डोळ्यांनी बघणे, बोलणे, श्वास घेणे आणि स्किन टच. सहावा सेन्स असतो की फील करणं. लक्षात येतं आपल्या की हां, मी पाहिलं आहे की दिव्यांग बहुतेक माझ्याकडे येतात, हे जे बसलेले आहेत, काय नाव, हां, माझ्याकडे येतात, नेहमी येतात आणि फार आग्रहाने मला नेहमी बोलतात, माझ्याशी चेंबरमध्ये येतात, मॅडम आमचे एवढे कामं झाले पण अजून ना एवढे एवढे कामं आमचे राहिलेले आहेत. ते पाच सात जणांची टोळी असते पूर्ण आणि खूप फॉलोअप घेतात. माझ्याकडे येऊन येऊन मला आग्रह करतात, मॅडम एवढं काम राहिलेलं आहे. ते आधी सांगतात, मॅडम हे काम झालेलं आहे पण आम्हाला ना हे काम अजून करून पाहिजे. इतकं छान वाटतं ना, कारण काय असतं, आम्हाला खूप दहा पंधरा वीस प्रकारचे कामं असतात, आम्ही आमचे कामं करत राहतो, पण कोणी जर फॉलोअप घेऊन कोणतं काम करून घेते आहे तर एक तर त्याची गरज आहे, त्या व्यक्तीपर्यंत ती योजना पोचायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या हातून चांगलं काम करण्याची मला संधी मिळते, कारण शंभर टक्के लोकांना आम्ही लाभ देऊ शकत नाही, शंभर टक्के लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही, परंतु जेवढं शक्य आहे मला तेवढं तर होऊ शकते. मी नेहमी म्हणते की अमरावती माझी जन्मभूमी आहे, परंतु जिथे जिथे मी पोस्टिंग माझी होते त्या सर्व माझ्या कर्मभूमी आहे. माझं काहीतरी ऋण या मातीशी असते, या मातीशी काहीतरी ऋण असतं, तिथे तिथे मला पोस्टिंग मिळते आणि आपल्यासारख्या लोकांची एक सेवा करण्याची संधी मला मिळते. दिव्यांग लोकांना आपण संजय गांधीचे प्रकरण मंजूर केले, ज्या योजना आहेत त्या त्या योजनांमध्ये त्यांना बसवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि जे राशन कार्डचे विषय होते ते सुद्धा आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यांना अंत्योदय योजना किंवा दुसरी आहे एक पी एच एच, हां, त्यामध्ये आपण बसवण्याचा प्रयत्न केला. परंतु काय असतं ना, आपल्याकडे लाभार्थी जास्त असतात आणि संख्या कमी असते, बसवण्यासारखी संख्या कमी असते. त्यामुळे आपण मी सामान्य जनतेला पण आवाहन करते ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने की माझ्याकडे जर शंभर अर्ज आले तर त्यातले चाळीस ते पन्नास लोकांनाच मी बसवू शकते. काही तर रिजेक्ट होतात, काही योजनेमध्ये ते बसत नाहीत, परंतु जे आणखी वीस तीस लोक आहेत ते लाभापासून वंचित राहतात. त्याचं कारण म्हणजे फक्त एकच आहे की ज्यांना गरज नाही त्या लोकांनी तो लाभ घेऊन ठेवलेला आहे. तर माझी विनंती आहे वरणगाववासियांना, सामान्य जनतेला, ज्यांना गरज नाही त्यांनी तो लाभ सोडून द्यावा आणि त्यांनी सांगावं, आमच्या तहसीलमध्ये येऊन एक अर्ज द्यावा, स्वतःहून त्यांनी पुढाकार घ्यावा. युनिव्हर्समध्ये अबंडन्स आहे, खूप विपुल प्रमाणात उपलब्धता आहे. त्यांनी जर स्वतःवर विश्वास ठेवला तर त्यांना ह्या योजनांची गरज नाही. जर ते आर्थिक सक्षम आहे तर त्या लोकांनी धान्याचा लाभ सोडून द्यावा.